नागपूर केंद्र आहे. 8 वाजून 42 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयातील हिरवळीवर सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरा होणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त आचल गोयल आणि अतिरिक्त आयुक्त अजय चारठाणकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या समारंभाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन उपायुक्त प्रकाश वराडे यांनी केलं आहे. राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रदान करण्यात येणारे विविध पुरस्कार जाहीर झाले असून ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना 2024 सालचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला आहे. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार आरती अंकलीकर टिकेकर यांना, तर नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार प्रकाश बुद्धिसागर यांना जाहीर झाला आहे. याशिवाय 12 राज्य सांस्कृतिक पुरस्कारांचीही घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत यावर्षीच्या इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना खासगीरित्या प्रवेश घेण्यासाठी आजपासून ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत नावनोंदणी करून आवश्यक कागदपत्रांच्या प्रती नमूद केलेल्या शाळेत अथवा कनिष्ठ महाविद्यालयात जमा कराव्या असं मंडळानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं स्वातंत्र्यदिनी संविधान वाचन असा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात पक्षाच्या मुख्य कार्यालयात आणि प्रत्येक जिल्हा कार्यालयात ध्वजारोहणानंतर साजरा करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत आज दिली. लोकसभा निवडणुकीत संविधानाबाबत प्रश्न निर्माण करण्यात आला होता. देशाच्या संविधानावर असलेल्या ठाम विश्वासामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं हा संदेश संबंध राज्यात देण्यासाठी तशा प्रकारची प्रस्तावना मोहीम राबवणार आहोत असंही तटकरे यांनी स्पष्ट केलं. नागपूर महानगरपालिकेच्या उपद्रव शोध पथकानं सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करणाऱ्यांवर, कचरा फेकणाऱ्यांवर, थुंकणाऱ्यांवर, 50 मायक्रॉनपेक्षा कमी प्लास्टिक पिशवीचा वापर करणाऱ्यांवर अधिक कठोर कारवाईची सुरुवात केली आहे. आज अशा 49 प्रकरणांची नोंद करून 42,600 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती महापालिकेनं दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.